जय हरी माऊली. तर आज आम्हाला लावायचे डोंगळा. तर हा डोंगळा कोणता आहे? हा डोंगळा रांगड्या कांद्यातला आहे आणि त्यासाठी आम्ही आणलेले आहे. आता हे बघा, म्हणजे लाल कांदा पण म्हणतात आणि रांगडा कांदा पण म्हणतात यात. तर आम्हाला लाल कांद्याचे डोंगळे लावायचे आहे आपल्या भाषेमध्ये. आणि म्हणजे पहिली भाषा म्हणजे आपली जुन्या लोकांची रांगडा कांद्याची बाप असती ही कांद्याची. तर आम्ही आता याच्यातलं हे बघा, ही इतके कांदे आणलेले, ती एक गोणी, ती एक गोणी रिकामी केली आणि पहिली एक गोणी तिकडून पडेल आहे, तर ती लावलेली आहे. तर बघा, हे असे कांदे आम्ही आणलेले आहे. तर आता हे डोंगळे कसे लावायचे आणि कसे कापायचे तर आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि हा आपला व्हिडिओ म्हणजे डोंगळे लावायचा आहे. तर बघा आज इथं काय चाललं आहे, इकडं कापून ठेवलेले आहे आणि हे एवढे आणलेले आहे. तर अजून आम्हाला भरपूर लावायचे डोंगळे दोन.
काय सांगायचं आहे?
तर हे असे कापलेले डोंगळे लहान मोठे सगळेच घेतलेले आहे. आणि शक्यतो सगळा डोंगळ्याचा कांदा काही मोठे लावते, काही लहान लावते. तर हे बघा, आम्ही ह्या क्वालिटीचे आणलेले आहे. आणि इकडं बघा, आणि आपल्या दिशेची करामत बघा. आता दिशा आज सगळं काम करू लागत आहे आम्हाला, थोडं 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 थोडं, आहे ना बाई. पण आता ती ना डोंगळे लावायला घेऊन चालल्या तिकडं रानामध्ये. तर आम्ही किती अंतरावर लावले ही डोंगळे ही तुम्हाला सांगणार आहे आम्ही. थोडक्यात माहिती आहे आपले डोंगळे लावण्याची. पूर्ण मस्त कलर आहे ना, असाच कलर लागतो ब्याच्या कांद्याला.
काय लय नाही, दोन टोकऱ्या आता.
2-3 टोकरं भरतील ना. हे बघा मित्रांनो, ही एक गोणी, ही एक गोणी, ही एक गोणी, ही तर मोठी गोणी ती साखरेची. तर मग एवढ्या गोण्या, 3 गोण्या कांदे डोंगळ्याचे चांगल्या क्वालिटीचे डोंगळे आणायचे असले तर मग विकत घ्यावं लागत आहे. मग आम्ही विकत आणले मग का डोंगळे. कलर बा एकदम मस्त कलर बी लाल लाल, आणि मग त्याचं बी पण मस्त होईल बरं का. आता आमचं कापायचं पण काम चाललं, लावायचं पण काम चाललं, सगळे काम आम्ही संगत करू राहिलो.
चांगलं बी तयार करायचं म्हणलं रे ना, मग कांदे चांगले घेतले ना तर बी पण चांगलं होतं आणि कांदे पण चांगले येते, मग पुढं बी चांगलं तयार झालं तर. तर बघा आम्ही असे कांदे आणलेले. तुम्ही कसं क्वालिटीचं बी निवडीत्या, कोणी विकत घेतं कोणी घरून तयार करतं, पण बी टायमवर विकत घ्यायला खूप पैसे लागते, कारण की बी आपलं जास्त टाकल्यावर पाऊस आलं वाहून जातं काही टायमाला, काही टायमाला सड होती मुळ्यांना, मग त्याच्यामुळं घरचं काही असलं म्हणजे मग तेवढाच हातभार लागतो. आणि बी पण काही मग आपल्याला जास्त झालं तर विकता येतं आणि घरी परत घरचे कांदे ते एकदम मस्त येते, मग म्हणजे आपल्या खात्रीचं बी असतं ना, त्याच्यामुळं म्हणून आम्ही मग विकतच घेतलं दर्शिक यंदा डोंगळेचं कांदा आणि मग घरी डोंगळे लावायचं काम चाललंय आमचं. दर्शिक रान रिकामं होतं ना तर मग लावू राहिलो. आणि ह्या कांदे ना याची <laughs> कापताना ना डोळ्याला पाणी येतं कडू कडू, आग होती डोळ्याची.
कडू किती कांदे तुझे?
केवढा कांदा आहे पण त्याला मध्ये एकच हे असं लागत, दोन दोन डोंगळ्याचे ना जास्त हे नाही होत, एक डोंगळ्याचं जास्त वाढ होती मस्त.
जी, मेरी सारी डिग्रीज है।
टाकून घेतले का असे? एवढं अंतर घ्यायचं मस्त असे लावायचे. अगं लय गोळा करायला लागले वावरवलं,
लय दाट झाले ते.
पडलेलं परत भरलेलं.
एक कितीच्या अंतरावर लावा.
हे ना एक एक कितीचेच लावायचे ना.
करू मग.
आधी बंद करायचं मग बोलायचं.
बघा आता इकडे ना अशा कोल्या घ्यायचं चाललं आहे आमचं काम. काही कोल्या घेतो, काही डोंगळे पसरितो, काही झाकितो. आणि हे बघा हे मापानी पसरवलेलं आहे. आधी बघितलं तुम्ही, आता परत दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशी कोली घेऊन अशी पसरीच काम चाललं. बघा आता इथं चालली इकडं कोलीचं काम. बघा कोली पण काही लई खोल नाही घ्यावं लागत बरं का. हे बघा आपला कांदा बसन असं माप राहतं ते. एवढी घेतली का मग इकडली इकडली माती, इकडली माती, इकडली माती, दोन्ही बाजूचे माती त्याच्यावर लोटायचे. मग कशी वाटली आमची डोंगळा लागवड तर सांगा आम्हाला लवकर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच मायना. तर भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी तुमच्यासाठी. तर आज दिशा नाही आली करामतीला, दिशा आज थोडी बसली मागं, ऊन पडलेलं आहे शेतामध्ये ना, मग ती नाही आली, मग आम्ही आमचंच काम करतोय. तर चला जय हरी.